सर्वांना नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज उपलब्ध झाला आहे. सदर अर्ज कसा भरावा हे आपण आज सोप्या भाषेत समजून घेऊया. या अर्जामध्ये दाखवल्याप्रमाणे महिलेचे संपूर्ण नाव, यामध्ये महिलेचे लग्नापूर्वीचे नाव काय आहे आणि महिलेचे लग्नानंतरचे नाव काय हे भरावे. त्याच्यानंतर जन्मदिनांक भरावे, यामध्ये दिनांक, महिना आणि वर्ष भरावे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता भरावा. जन्माचे ठिकाण, यामध्ये जिल्हा कुठला आहे, गाव कुठला आहे, ग्रामपंचायतमध्ये असेल तर ग्रामपंचायतचे नाव आणि पिनकोड नंबर भरावा. त्यानंतर मोबाईल क्रमांक टाकावा, आधार कार्ड क्रमांक टाकावा. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहेत का? होय असेल तर होय, नाही असेल तर नाही, आणि होय असेल तर किती दरमहाला पैशाचा लाभ घेता येतो ते लिहावे. त्यानंतर वैवाहिक स्थिती, हे विवाहित आहे का, घटस्फोट आहेत का, विधवा आहेत का, परित्यक्ता आहेत का, निराधार आहेत का, या 5 प्रकारामध्ये ज्या महिला आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ भेटू शकतो. त्यानंतर अर्जदाराचे बँक खाते असलेले बँकेचा तपशील, म्हणजे बँकेचे पूर्ण नाव पाहिजे, बँक खातेधारकाचे नाव, बँक खातेचा क्रमांक आणि IFSC code. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे किंवा नाही, ही सर्वात महत्त्वाची अट आहे की आपला आधार क्रमांक हा बँक खात्याला जोडणे आवश्यक आहे. तिथं होय किंवा नाही लिहायचं, पण होय असेल. त्यानंतर नारीशक्ती प्रकार, यामध्ये 1 अंगणवाडी सेविका, 2 अंगणवाडी मदतनीस, 3 पर्यवेक्षिका, 4 ग्रामसेवक, 5 वॉर्ड अधिकारी, 6 सेतू सुविधा केंद्र, 7 सामान्य महिला. आपण जो फॉर्म भरणार आहोत तो या नारीशक्ती प्रकारापैकी आपण कोणाकडे जमा करणार आहोत ते ही नावं दिलेली आहेत. त्यानंतर खालील सर्व कागदपत्राच्या प्रती सादर अपलोड करण्यात यावे. याच्यामध्ये 1 आधार कार्ड, 2 महाराष्ट्राचा आदिवासी दाखला ऑब्लिक जन्म प्रमाणपत्र, 3 उत्पन्न दाखला, 4 अर्जदाराचे हमीपत्र, 5 बँक पासबुक आणि 6 अर्जदाराचा फोटो इत्यादी कागदपत्रे आपल्याला अपलोड करावी लागतील. आता 2 दिवसात नारीशक्ती प्रकार हा ॲप ओपन होणार आहे. हा ॲप आपल्याला ओपन झाल्यानंतर यात आपण स्वतः देखील माहिती भरू शकता किंवा अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका व इतर जे 7 प्रकार दिले त्यांच्यामार्फत देखील आपण हा फॉर्म भरू शकतो. टीप काय दिले, अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरल्यानंतर आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्राकडे जमा करण्यात यावा.
अर्जदाराचे हमीपत्र. यात हमीपत्रामध्ये कुठकुठल्या अटी दिल्यात ते आपण पाहूया. यामध्ये माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाही, इथं टिक करायचं. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, म्हणजे कर भरत नाही. तिसरं काय, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत नाहीत. चार काय, मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या रुपये 1500पेक्षा जास्त रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगैरे नोंदणीकृत नाहीत. या सर्व बाबींवर आपल्याला टिक करावं लागेल. यातील एका जरी बाबी आपल्याकडे असेल तरी तो महिला किंवा ती महिला या योजनेसाठी अपात्र ठरते. त्याच्यानंतर खाली काय, मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमॅट्रिक किंवा वन टाईम पिन OTP माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यास माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत देतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा योजनांचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार eKYC वर्णन पुराव्यासह सहमती देत आहे. आणि त्यानंतर अर्जदाराने सही करावी. आता अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात येईल. म्हणजे कार्यालयीन कामकाज, आपण कोणाकडे जमा करणार आहोत ही पावती, हे अर्ज जमा केल्यानंतर ही आपल्याला अर्जाची पोचपावती भेटेल. याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन ऑफलाईन अर्ज यशस्वीरित्या दाखल करण्यात आला आहे. सदर अर्जाचा नोंदणी क्रमांक डॅश डॅश आहे. हा अर्ज आपण ज्यांच्याकडे सबमिट करणार आहोत वरील प्रकारामध्ये, याच्यामध्ये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र आणि सामान्य महिला यांच्याकडे आपला अर्ज सबमिट केल्यानंतर इथं अर्ज स्वीकारण्याची स्वाक्षरी करून हे आपल्याला या अर्जाची पोच देईल. अशा प्रकारे हा ऑफलाईन अर्ज आपल्याला माहितीसह देण्यात आलेला आहे.
साधा सोपा प्रकारचा अर्ज आहे. असा अर्ज नीट व्यवस्थित भरून तो ह्या 7 प्रकारातील नारीशक्ती प्रकार यांच्यापैकी एकाकडे जमा करावा. तसेच उद्या किंवा परवा नारीशक्ती ॲप हा लॉन्च होणार आहे, त्याच्यानुसार आपण देखील सेल्फ म्हणजे स्वतः देखील या ॲपमध्ये माहिती भरू शकता. लागणारे कागदपत्र एकदा परत समजून घ्या. यामध्ये एक म्हणजे आधार कार्ड लागेल, दुसरं अधिवास जन्म प्रमाणपत्र लागेल, तिसरं उत्पन्न प्रमाणपत्र, चौथं अर्जदाराचं हमीपत्र, पाचवं बँक पासबुक आणि सहावं अर्जदाराचा फोटो. अशा प्रकारे हा फॉर्म मी तुम्हाला समजून सांगितला आहे. जर व्हिडिओ आवडले असल्यास नक्की शेअर आणि लाईक करावे. धन्यवाद.